बातमी आहे राष्ट्रवादी प्रवक्ता उमेश पाटील यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात विजय शिवतारे यांची हकालपट्टी करा अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेली आहे. विजय शिवतारे यांची हकालपट्टी करा अशी मागणी आता करण्यात येते. विजय शिवतारे यांनी अजित पवार तसेच शरद पवार यांच्या संदर्भात देखील वक्तव्य केलं होतं. यानंतर आता राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी विजय शिवतारे यांची हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. तर उमेश पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहुयात.
माझ्यासोबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील आहेत. त्यांच्याकडून विजय शिवतारेंना आवर घालण्याची मागणी केली जाते. विजय शिवतारेंची वक्तव्य तुम्ही पाहिलेली असतील. आज अजित पवारांची पत्रकार परिषद झाली, त्यावर अजित पवार स्पष्ट म्हणतायत की मी त्यावर बोलणार नाही. विजय शिवतारे आक्रमकपणे बोलतायत, पण अजित पवार आक्रमकपणे किंवा त्यांच्यावर बोलायचं टाळतायत. अजित पवारांच्या मनात कुठेतरी विजय शिवतारेंबद्दल भीती आहे का?
अहो, एका स्टेटमेंटवर अजितदादाच्या विजय शिवतारेंचा पराभव झाला. विजय शिवतारेंच्यावर काही बोलावं एवढी पात्रताच विजय शिवतारेंची नाही. अजितदादा कुठं आणि विजय शिवतारे कुठं, बरोबर आहे. त्यामुळे आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते जे आहेत तेच विजय शिवतारेला पुरेसे आहेत. त्यामुळे त्यांचा काय घ्यायचा तो समाचार आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. विजय शिवतारेची हकालपट्टी करा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. आणि ती गंभीर एकच आहे की आमच्या वरिष्ठ नेत्यावर महायुतीमध्ये राहून महायुतीचा घटक पक्ष म्हणून राहायचं आणि आमच्याच नेत्यावर चपलेची भाषा करायची, आमचा कार्यकर्ता सहन करणार नाही. त्यामुळं मी पक्षाचा मुख्य प्रवक्ता म्हणून जबाबदारीनं काल परवापासून मी सांगितलेलं आहे की या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कारवाई करावी. त्यांना निवडणूक लढवायची तर लढवू द्या.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला काय शब्द दिलाय?
मुख्यमंत्र्यांनी अठ्ठावीस तारखेपर्यंत निश्चितपणे त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करू असं आमच्या प्रांतिक अध्यक्षांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी देखील हा विषय गंभीरपणे घ्यावा लागेल असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी कळवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना तसा आश्वस्त केलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावर काय तोडगा काढतायत किंवा काय करतायत हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.